मला काँग्रेसला विचारायचं आहे, मला नाना पटोले आणि विजय वडेट्टीवारला विचारायचं आहे की ज्या पद्धतीने काँग्रेस पार्टीने मराठा समाजाला ओबीसी म्हणून आरक्षण द्या या भूमिकेला समर्थन केलं आहे, एकीकडे राहुल गांधी ओबीसी समाजाचं आरक्षण कायम राहावं, ओबीसी समाजाच्या पाठीशी देशाच्या सरकारने राहावं आणि दुसरीकडे मात्र नाना पटोले, वडेट्टीवार, हर्षवर्धन सपकाळ ही जे संपूर्ण टीम आहे, या टीमच्या मनात काय, या टीमने आपलं स्पष्ट केलं पाहिजे. आजच वडेट्टीवारनी स्पष्ट केलं पाहिजे, आजच नाना पटोले यांनी स्पष्ट केलं पाहिजे की ओबीसीतनं मराठा आरक्षणची भूमिका त्यांची आहे का? राहुल गांधी एकीकडे देशामध्ये ओबीसीचं आरक्षण कायम ठेवा, जनगणना करा ओबीसीची, असा त्या ठिकाणी पिछडी जाती पिछडी जाती वारंवार त्यावर राजकारण करतात आणि इकडे मात्र जी ओबीसी अठरा पगड जाती मागासवर्गीय समाज जो आहे या समाजामधून आरक्षण काढून दुसऱ्या समाजाला द्या ही भूमिकेला समर्थन करतात आहे, हे मात्र मला या ठिकाणी स्पष्टता आली पाहिजे. काँग्रेस पार्टीने स्पष्ट केलं पाहिजे की मागासवर्गीय पिछडा समाजाचं आरक्षण काढून आपण का मराठा समाजाला द्यायचा आपला निर्णय आहे किंवा मराठा समाजाला वेगळं आरक्षण दिलं पाहिजे, मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे या भूमिकेतनं नेहमीच आम्ही काम केलं आहे. पण या ठिकाणी काँग्रेस पार्टीचं मला स्पष्टता या ठिकाणी आली पाहिजे असं मला वाटतं.